झालं भाऊ, सर बरोबर जाऊ दे पला.
सगळे कामं झाले का?
झालं, सगळं झालंय.
भांडे भिंडे सगळं? कुठं चाललात?
आमचे जे सिनियर आहेत का सर, ज्यांनी मला 10,000 रुपये भरून नेटवर्क मार्केटिंगमध्ये जॉईन केलं, मला फसविलं, आपलं फसविलं तुझे मला, म्हणजे मला संधी दिली त्यांनी करोड रुपये महिन्याला कमवायची.
हां. हां. नाही नाही, बरोबर म्हणलात तुम्ही. हां. हो हो हो. हो.
त्यांच्या पोराचा वाढदिवस आहे.
हां, त्याला चाललात होय?
हां, त्यांनी लय मोठी पार्टी ठेवली, लयच मोठी पार्टी ना.
केवढी? केवढी? होय.
खायला काय माहिती का?
काय? शिळ्या भाकरीचे तुकडे, चपात्याचे तुकडे, शेंगदाण्याची चटणी.
नाही नाही,
हां.
ज्वारीची भाकर आहे, पिठलं आहे, कांदा आहे, त्याच्यानंतर मिरच्या तळलेल्या.
अयो आयो, किती करोड कमवितात ते महिन्याला?
का अगं तुला नाही कळलं.
ते जमिनीशी जुडलेले असते ना. हा.
हा, ते म्हणले चव्हाणजी म्हणले मला सांगा, सध्या जर मी ठरवलं तर मी पूर्ण गावाला 5 स्टार हॉटेलमध्ये जीव घालू शकतो.
हं. हम्म. हम्म. गावाकडून भीक मागून मी खाऊ शकतो. हं.
5 स्टार हॉटेलमध्ये पूर्ण गावाला मी खाऊ पिऊ घालू शकतो म्हणले.
5 स्टार होते.
पण हे म्हणले आजकाल हे जेवण जे आहे का, ज्वारीची भाकर पिठलं नाही, हे सहसा लोक खात नाहीत, हे भेटत नाही, हे दुर्मिळ होत चाललंय.
हं. हं. त्याला कमी पैसे जातात. हां. हो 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 हो, खरं.
आणि हेच खरं जेवण आहे म्हणले. मला तोंडाला पाणी सुटले माझे, कारण रोज रोज आम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये खाऊन कंटाळा.
हो. जा. तुम्हाला मी 4 दिवसापासून म्हणते मधून घालायला शर्ट आणा. ते महिन्यापासून एका कोटावर आहेत तुम्ही. कुठं बी जायचं म्हणते त्याचा मरणाचा घाण वास यायला लागलाय, कुमट वास यायला लागलाय त्याचा. तो धुतला नाही, तो बदली ना गेला, मधून घालायला शर्ट नाही. ते बियाबाळ उघडं घेऊन निघातात वर थोबाड घेऊन कुठं बी.
जरा दम काढ. सर म्हणले ह्या महिन्याचा चेक आला का पहिले तुम्हाला म्हणले 2 कोट घेतो म्हणले मी.
बाबा, एक वर्ष झाले तुमचा पहिल्या महिन्याचा चेक यायना. एक वर्षात फक्त एकदा कितीचा आला?
सरचा आला ना, सरचा आला चेक.
30 रुपयाचा का 40 रुपयाचा आला सरचा चेक?
येडी का काय, 4650 रुपयाचा चेक आला त्यांचा.
का? आणि ते तर 4 वर्षापासून करतेत, म्हणजे वर्षाला फक्त हजारच कमी येतात काय?
आता आम्ही सक्सेसच्या उगं इतकं इतकं अलीकडे, उगं इतकं
हे सक्सेस आहे का सक्सेस? तुमच्या हे असल्या सक्सेसपणाला बघून तो पळून जाईल. ते सक्सेस म्हणेन मला राहायचंच ना ग घरामध्ये. तुम्ही त्याच्या जवळ गेल्यावर.
उगं उगं इतकं इतकं राहिलंय.
राहिला असं ना.
आणि आता माझा चेक आला का ह्याला चड्ड्या घेणार आहे मी 5-6.
त्याच्या चड्ड्या तुम्ही नका घेऊ, मी आणते पप्पाकडून माझ्या.
नाही नाही नाही, त्याला असल्या चड्ड्या घेणार आहे मी.
त्याच्या चड्ड्या तुम्ही घ्यायचं म्हणलं का ते भोंगळ हिंडत होतं. महिनाभर भोंगळ होतं पोरग, तुमच्याच्याने एक चड्डी घेणं झालं नाही. तुमच्या चड्ड्या पहिले आणा, त्या फटल्या सगळ्या. ते मीटर चड्डीचा कपडा कुठं भेटतो तिथून आणा, तुम्हाला घेऊन शिवून दुसऱ्याला वाटितात.
नाही, ह्याला मस्त पाहिजे चड्डीच्या कपडा, चड्ड्या घ्या, चड्ड्या आणतो 5-6. तुला काय आणायचं का?
मला काही नका.
वाढदिवसाला मायला काय नेऊ, पार्ले पुढं नेऊ का?
हो, ते तिथं आहे, पप्पाने आणून ठेवलेले ते वरी येते तिथं रॅकमध्ये वरी. हां.
तुम्हाला भूक लागली आहे? एकच दुसऱ्याचं जीवा किती बी नेता का काय हा?
त्यांना मी म्हणलो होतो, मी एक्सपेन्सिव्ह गिफ्ट सुद्धा आणू शकतो.
हो, पण तुम्ही बी जमिनीशी जोडलेले.
जुळलेले माणसं आणि आम्हाला तसलं ते जमत नाही ना.
हो हो.
आता मी गाडी कोणती घेऊन जाऊ रे?
गाडी तुमच्याकडं ती स्कूटी आहे, तिचे पैसे बाकी द्यायचे. तिथे माणूस घेऊन गेला. म्हणलं जाऊ पैसे येते का तेव्हा तुझ्या नवऱ्याला लाव आणि स्कूटी घेऊन जा.
चला ते चाललेलं बरं कधी.
जमिनीशी जोडलेले आहेत ना तुम्ही, तर मला वाटतं डायरेक्ट लोळतच जा जमिनीवर, लोटांगण घेत लोटांगण घेत. तो बी जमिनीशी जोडलेला तुमचा सर, तुम्ही बी जमिनीशी जोडलेले. जा.
मी जेवण करणार नाही. तुला
नाही ना, नको नको नको. एका माणसाच्या बिचाऱ्याने केले असते ना चार पाच माणसाचं, त्यात माझं कुठं घुसळण घालता? जा तुम्ही जा, माझ्या बापाने मला देतोय, मी ते खाते, तुम्ही जा. जा बाबा जा. ते ढेर गं थोडं जा का.